नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Tuljabhavani मंदिरातील शारदीय नवरात्र महोत्सवाला आज 22 सप्टेंबरपासून विधिवत घटस्थापनेने सुरुवात झाली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. मंत्रोच्चार आणि धार्मिक विधींमध्ये देवी तुळजाभवानी आणि जेजुरीचा खंडोबा यांची घटस्थापना पार पडली. यावेळी तुळजाभवानी मंदिराचे अध्यक्ष कीर्तिकिरण पुजार, महंत तुकोजी बुवा, तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, मंदिर संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माया माने यांच्यासह खंडोबा पुजारी गणपत वाघे, श्रीकांत वाघे, औदुंबर वाघे, संदीप वाघे, प्रतीक वाघे, रोहित वाघे, बापू वाघे आदी मान्यवर उपस्थित होते.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.